नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या वडूज मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्याने गट पास केलेला आहे आणि पैरा देखील मित्रांनो नानांनी टॉपच केला होता. आज गाडीवर ड्रायव्हर होते विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर. तर मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या गट क्रमांक तीनमध्ये पळाला होता. चांगल्या रीतीने गाडी स्पीडने पळाली होती आणि गट पास केला आणि पैरा होता पंढरी शेठ फडके यांचा पक्षा. पक्षा टेनटेन आणि आपला बब्या ही जोडी आज गट क्रमांक तीनमध्ये पळताना दिसली. वडूज मैदानामध्ये चांगल्या रीतीने गॅस पकडला होता, चांगल्याच रीतीने गट पास केलेला आहे. मित्रांनो, आजचं जे वडूज मैदान आहे ते पी थ्री लाईव्हवर सध्या चालू आहे. मध्ये मध्ये लाईव्ह अडखलतो, त्यामुळे मी ही व्हिडिओ बनवलेली आहे. तर मित्रांनो, आजचं वडूज मैदानात बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत आणि लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर आहे. तर मित्रांनो, बब्या आणि पक्षा ही जोडी चांगलीच जमलेली आहे. या जोडीला नक्कीच तुफान गॅस लागणार आहे, कारण की ही टॉपचीच जोडी आहे. दुसरा बैल मैदान आहे, दुसरा आपला पक्ष आहे आणि ओपनचा बब्या आहे. पुढच्या येणाऱ्या सेमीसाठी बब्याला आणि पक्षाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.